पाय वाटेवर कच्च्या दगडाला आमोशाची रात्र होती बाहेर वादळी पावसाने थैमान घातलं होत त्या काळ्या कुट्ट अंधारात कल्पिता निघाली होती पाय वाटेवरच्या कच्च्या रस्त्यावर दगडाला टेचाळत तिची पावलं रक्तबंबाळ झाली होती कशी बशी ती त्या डोंगराच्या कडेला येऊन पोहोचली खाली खोल दरी होती तिने आकाशकडे पाहिलं देवाला दोन्ही हात जोडले ती आणि ती उडी घेणार एवढ्यात तिला कोणीतरी मागे खेचले एका द एका दनकुट हाताने तिला सावरले तिने त्यांच्या हाताला झटका दिला तो ओरडला तशी ती घाबरली तिचा एक पाय दरीच्या कपारीवरच्या दगडाच्या फटीत अडकला त्याने तिला जोरात ओढलं आणि नकळत ती त्यांच्या भाऊ पाशात विसावली क्षणभरात तिने स्वतःला त्यांच्या मिठीतून सोडवलं तिच्या अश्रूंचा बांध फुटला पण त्याने बोटांनी तिच्या गालावर ओघळणारे असू अलगत टिपले डोंगरावरच्या एका दगडावर त्याने तिला बसवलं त्यांच्या तोंडून शब्द बाहेर पडले वेडी आहेस तू काय करायला निघाली होतीस तिचे अश्रू काही केल्या थांबत नव्हतं तो म्हणाला फुटू दे बांध तुझ्या आसरूचा तरच तुझ्या दुःखाचा निचरा होईल त्याने मान खाली घातली आणि तो विचार करू लागला खरोखर हिने किती सोसलंय तिच्या डोळ्यासमोर भूतकाळ तरळत होतं लहानपणापासून एकाच चाळीत राहणारा तिचा बालपणीचा मित्र विशाल एकाच शाळेत एकाच वर्गात ते दोघं होते तसे दोघंही अभ्यासात हुशार बी एस सी पदवीपर्यंत दोघे बरोबर होते तिला पुढे शिकण्याची इच्छा होती पण घरात वडीलधाऱ्यांना वडीलधाऱ्या मंडळीसमोर तिचं काही चाललं नाही तिच्या चुलत मामाने एका श्रीमंत बापाच्या मुलाचं स्थळ तिच्यासाठी आणलं आणि अधिक तपास न करता घाईघाईने तिचं लग्न उरकण्यात आलं तिच्या नवरा महेश तसा दिसायला चांगला होता पण श्रीमंत बापाचं लाडवलेला एकुलता एक मुलगा असल्याने घराबाहेरचं तो जास्त राहत होता रात्री तो पिऊन यायचा तिच्यावर संशय घ्यायचा आणि तिला मारजोड करायचा तिच्या आई वडिलांनी परिस्थिती जेमतेम होती ती सर्व मुकाटपणाने सहन करत होती तिला दोन लहान गोंडस अशी एक मुलगा आणि एक मुलगी होते मुलगा श्रेयस आणि मुलगी स्नेहा तिचे जीव की प्राण होते घरात म्हातारे सासू सासरे माई व आबासाहेब दोन धीर संजय व सुजय आणि एक आरती असं भरलेलं संयुक्त कुटुंब तिचं होतं घराची सर्व जबाबदारी तिच्यावरच होती कांदाने श्रीमंती असल्यामुळे घरात कोणीच काम करत नव्हतं माई व आबासाहेब एका खोलीत तर संजय आणि सुजय दिवसभर घरात टी व्ही आणि डी जेच्या तलावर नाचत राहायचे तर आरती वेडसर असल्याने दिवसभर भातुकलीचा खेळ खेळत पसारा करून ठेवायची कल्पिता सोशिक होती लाजरी बुजरी होती लग्नाला जेमतेम दहा वर्ष झाली होती पण परिस्थितीने तिला प्रौढ बनवलं होतं दिवसभर घरातल्या कामा बोजा तर घरातल्या सगळ्यांना सर्व जागेवर देऊनही तिच्यावर डोळे रोखलेले असायचे महेश तर घरात नसायचा पण संजय सुजय व आरती तिला वेड्यातच काढायचे महेश रात्री पिऊन आला की तिच्या सोम, तिच्यासमोर तिच्या चुका काढायचे माई आणि आबासाहेबांना तिचा कळवळा यायचा पण मुलांच्या विषारी नजरेसमोर ते दोघी दोघंही थांबत नव्हते दिवसामागून दिवस जात होते आत्ता तरी सुखाचे क्षण आपल्या आयुष्यात येतील असं कल्पिताला वाटू लागलं पण नियतीला ते मान्य नव्हतं एक दिवस रात्री अचानक माईंना हृदयविकाराचा झटका आला आणि हॉस्पिटलमध्ये हो नेण्याच्या आतच त्यांचा मृत्यू झाला महेश आईविषयी जिवाळा होता आई अचानक गेल्याने तो अधिकच दुखावला आपल्या बायकोनेच आपल्या आईला मारलं असं त्याचा गैरसमज झाला आणि तो कल्पितावर अधिकच राग काढू लागला आईच्या अचानक जाण्याचा धक्का त्याला सहन झाला नाही तो अधिकच संशयाने तिच्याकडे पाहू लागला घरात दररोज कोण येतो कोण ते पदार्थ घरात शिजवले जातात त्यांच्या सतत्याचे पातळीने पाळतीने कल्पिता वैतागली त्यात संजयाने सुजयने व आरतीने अधिकच भर टाकली आत्ता तिला घर तुरुंगासारखे वाटू लागले माईच्या निधनानंतर काही दिवसातच आबासाहेबांनीही डोळे मिटले आत्ता घरात वडीलधारे कोणी नसल्याने तिला एकटे वाटू लागले एका कोपऱ्यात जाऊन ती रडायची आणि तिचे चिमुकले त्यांच्या इवल्याशा हातांनी तिचे आसरू पुसायचे तिनं मन अनेकदा बंड करू लागलं पण आई वडिलांचे संस्कार तिला शांत राहायला लावत होते पण नियतीने तिच्या आयुष्यात काही वेगळंच रा आखून ठेवलं होतं महेशच्या डोक्यात सैतानी कल्पना थैमान घातलं होत्या या घरात तुझी बायको देखील बरोबरीची हिस्सा मागेल अशी एक शंका महेशच्या मनात उतरवण्यात काम महेशच्या भावांनी संजय व सुजयने आणि आरतीने केलं एक दिवस असा उजडला कल्पिता सकाळी लवकर उठून बाकीचे घरकाम वाटोपून किचनमध्ये नाश्ता बनवत होती तिची दोन्ही मुलं अंगणात खेळत होती ती संधी महेशने साधली महेशने मागून तिचे दोन्ही हात पकडले तर एका दिराणे अंगावर रॉकेल ओतले दुसराकडी काडी लावणारा इतक्यात कल्पिता सावध झाली तिने महेशच्या हातांना जोरात झटका दिला घरच्या मागच्या दरवाज्यातून ती जोरात पळाली पाटलाक होईल म्हणून घरापासून दूर एका पडक्या मंदिराचा तिने आश्रय घेतला जीव मुठीत धरून एका कोपऱ्यात ती क लपली अंगावरच्या एका साडीवर ती बाहेर पडली होती घरी जावं तर तिची वाट पाहणाऱ्या तिच्या चिमुकल्याशिवाय दुसरं कोणी नव्हतं दिवस कसा बसा तिने घालवला सांजवेळी ती निघाली ती पायी चालत होती पण तिला पाठीमागून कोणीतरी तिच्या पाठलाग करत असल्याचे दिसले आत्ता अंधार गडद झाला होता खोपऱ्यावरच्या खांबाला लटकलेल्या दिव्याच्या अंधाराने ती पायवाट चालत होती तिच्या मागून पाठलाग करणारी व्यक्ती तिच्या जवळ पोहोचली तो महेश होता त्याने तिचा हात धरला आणि तिला तो म्हणाला चल घरी ती म्हणाली सोडा मला तिच्या विनवनीकडे त्याने लक्ष दिलं नाही त्याने जोरात तिचा हात पिळला मग मात्र ती थी चिडली तिने त्यांच्या हाताला जोरात चावा घेतला महेशचा हात रक्तबंबाळ झाला होता कल्पिताने अंधाराचा फायदा घेतला व ती पळत सुटली गावाबाहेरच्या खोलदरीकडे तिने मनाशी निश्चय केलेला होता ती उडी घेणार तेव्हा मजबूत हातांनी तिला मागे ओढलं आणि सावरलं ते हात विशालचे होते विशालने तिला समजावलं की तुला जगायचं आहे तुझ्या छोट्या मुलांसाठी तो समजावत असताना तिची नजर न कळत त्यांच्या नजरेला भिडली त्या नजरेत तिला दिसला त्याग आणि प्रेम यांचा संगम विशालच्या रूपात तिला मिळाला होता मैत्रीचा आधार पदवीपर्यंत शिक्षण घेतला घेताना ते दोघे बऱ्याच वेळेला अभ्यासच्या निमित्ताने एकत्र यायचे पण फक्त मैत्री एवढंच दोघांच्याही मनात होतं अचानक कल्पिताचं लग्न ठरलं आणि झालंही त्यावेळी मात्र विशालला हुरुहुरू वाटू लागली होती तो एकाएकी पडला पण आणि एक चांगले स्थळ येऊन देखील त्याने लग्न केलं नाही आज अचानक गावाबाहेरच्या डोंगराकडे फिरायला जात असताना त्याला कल्पिता भेटली भेदरलेल्या अवस्थेत तिला वाचवता आलं ह्याचं समाधान त्याच्या चेहऱ्यावर होतं पण डोळ्यात मात्र निस्वार्थ भाव होता मैत्रीचा त्याने तिचा हात धरला आणि ते दोघे निघाले एका वेगळ्या पाऊल वाटेकडे जिथे थोड्या अंतरावरच श्रेयस आणि स्नेहातीची वाट पाहत होती विशालने श्रेयस व स्नेहाला जवळ घेतला कल्पिताने विशालकडे पाहिलं दोघांची नजर एक झाली ती लाजली विशालने मुलासह तिला जवळ घेतलं एका चौकनी कुटुंबाला विशालचा आधार मिळाला होता हा कथा तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नमस्कार